नमस्कार मंडळी, सगळ्यांना शुभ सकाळ. आज आमच्या गावामध्ये जत्रा होती, तर पहाटे पाच वाजता देवीचा कौल निघाला होता, तर आम्ही तिकडे जाण्यासाठी निघालो होतो. सकाळी चार वाजता उठून सगळं आवरलं होतं. हवेत गारवा होता. संपूर्ण गावामध्ये एक वेगळाच पवित्र आणि भक्तिमय माहोल होता. गावकरी मंडळी पण फुलं नारळ घेऊन देवीच्या मंदिराकडे निघाले होते दर्शनासाठी. आता आम्ही मंदिराच्या बाहेर पोहोचलो. तिथे खूप गर्दी झालेली होती. सगळीकडे फुलांचे गंध आणि देवीच्या नावाच्या घोषणा, वातावरण एकदम भक्तिमय झालं होतं. थोड्याच वेळात पुजारी मंडळींनी देवीसमोर कौल ठेवला. संपूर्ण गर्दी शांत झाली होती आणि थोड्याच वेळात देवीच्या कौलाने हलायला सुरुवात केली आणि क्षणभरात तो जोरात एका दिशेला पळाला. दहा ते पंधरा पुजारी देवीला सावरायला होते. देवीचा कौल निघाल्यावर जणू संपूर्ण वातावरण भारलेलं होतं आणि हे तोरण पण आपोआप हलवायला लागलं होतं. देवीचा कौल बघण्यासाठी संपूर्ण गावकरी मंडळी एकत्र झाले होते. कोणी गर्दीमध्ये उभा राहून बघत होतं, तर कोणी गच्चीवरती उभा राहून बघत होतं. बाहेर पाच राऊंड मारल्यानंतर आता देवीला मंदिराच्या दिशेकडे नेत होते. आता देवीला मंदिरामध्ये आणलं. खूप गर्दी झाली होती. देवीला मंदिरामध्ये आणल्यानंतर देवीची आरती घेतली. मंदिर पण खूप छान सजवलेलं होतं. आरतीच्या वेळेस एक विलक्षण गोष्ट घडली. तिथल्या अनेक स्त्रियांच्या अंगात देवीची सवारी आली. काही जणी जोरात नाचू लागल्या, काहींच्या डोळ्यात देवीचं तेज दिसत होतं. आरती वगैरे झाल्यानंतर आता देवीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची खूप गर्दी पडली होती मंदिराच्या बाहेर. देवीची आरती दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही आलो आता घरी. घरी यायला बराच उशीर झाला होता आम्हाला. घरी आल्याबरोबर अगोदर देवपूजा केली. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलं. आज आम्हाला सुवासिनी घालायच्या होत्या. त्यानंतर मग मी लागले स्वयंपाकाला. आज पुरणाच्या पोळ्या बनवायच्या होत्या सुवासिनींसाठी. अगोदर पुरणाची डाळ शिजवून घेतली, त्यानंतर मग लगेच आमटी बनवायला घेतली.
आमटी झाल्यानंतर भजे, कुरडई, पापड पण काढून घेतले लगेच. आज आमच्या पूर्ण गावामध्ये सुवासिनी जेवू घालतात. सगळ्यांच्या घरी पुरणपोळीच असते. खूप आधीपासून परंपरा आहे ही. त्यानंतर लगेच पुरणाच्या पोळ्या बनवल्या, काही पुरणाच्या बनवल्या आणि काही साध्या बनवल्या. सर्व स्वयंपाक झाल्यानंतर मग देवीला नैवेद्य भरला आणि देवघरामध्ये पण घरातल्या देवांना नैवेद्य ठेवला. सगळं आवरल्यानंतर मग पाच सुवासिनींना घरी जेवायला बोलवलं, तर त्या आल्या होत्या. तर त्या पाच जणींसाठी मी अगोदर ताट बनवलं होतं. प्रिशू बघा कशी ताट घेऊन बसलेली आहे. तिला खूप मजा वाटत होती, सगळ्या जणी घरी जेवायला आल्या त्यामुळं. माझ्या ताटामध्ये टाका अगोदर सगळं असं म्हणत होती ती. सगळे ताटं वाढून झाल्यानंतर त्यांना हळदी कुंकू लावलं, त्यांचं दर्शन घेतलं आणि त्यांना जेवायला लावलं. घरामध्ये एकदम प्रसन्न आणि भक्तिमय वातावरण झालं होतं. त्यानंतर मग रात्री आम्ही प्रिशूला घेऊन देवीच्या दर्शनासाठी नेलं होतं, कारण सकाळी ती झोपलेली होती त्यामुळे तिला नेता नव्हतं आलं, त्यामुळे रात्री नेलं होतं. प्रिशू बघा कशी दर्शन घेतीये. रात्री तिथे देवीचा भंडारा चालू होता. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.